सोलापूर जनतेनी आपल्या भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना आशीर्वाद इथे दिलेला आहे आणि आज भारतीय जनता पार्टीने अत्यंत सामान्य तळागाळातून आलेल्या एका सामान्य कार्यकर्त्याला एक तिकीट देऊन हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ही जनतेची पार्टी आहे त्यामुळे जनतेचा आशीर्वाद सोबत कायम टिक राहील तर अनेक टीका टिप्पणी जे आहे ते होताना पाहायला मिळते अगदी सोलापुरातल्या लोकसभा मतदारसंघामध्ये तर होतेच पण अकलूज मधून देखील किंवा माडा मतदारसंघातून पण टीका होते काय उत्तर असेल त्या दोन बघा कोणाला काय बोलायचं हे त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे मी एकच येथे सांगू इच्छिते की यांनी आमदार असताना माळशिरसमध्ये गोरगरीब जनतेसाठी प्रामाणिकपणे मनापासून काम केलेलं आहे येथे जनता दरबार भरवलेला आहे आपला हक्काचा एक लोकप्रतिनिधी आहे अशी जनसामान्यांमध्ये भावना आहे आणि सोलापूरमधूनही आता सगळ्या जणांचा एक चांगला प्रतिसाद मिळतो आहे आपलाच विकास होणार आहे अशी सगळ्यांना खात्री आहे एका रात्रीत तुम्हाला वीडला पाठवू अशा पद्धतीनं जेव्हा म्हटलं जातं त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीनं बघता काय वाटलं त्यावेळेस मी तेच म्हटलं की पुन्हा एकदा सांगते की कोणाला काय बोलायचं हे त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे परंतु आपण राजकारणात लोकांचा विकास करण्यासाठी लोकांच्या हक्कासाठी आलेला आहे आणि कायम आपण तेच करत राहू शकत सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या आशीर्वादाने मी आमच्या प्रमुख नेत्यांसही माझा लोकसभेचा अर्ज दाखल केलेला आहे निश्चित मला विश्वास आहे सोलापूरकर पूर्ण आशीर्वाद मला देतील एक सामान्य परिवारातील कार्यकर्ता ते आमदार आणि आता लोकसभेची उमेदवारी हा निश्चित माझ्यासाठी एक एक अविस्मरणीय क्षण आहे मोदीजींच्या आशीर्वादामध्ये मोदीजींनी जी विकासाची कामं केली आहेत मोदीजीने गोर गरीब आदिवासी दलित सामान्य शेतकरी यांच्यासाठी जे काम त्या और कर, आहे त्या विश्वासावर निश्चित सोलापूरकर मला आशीर्वाद देतील हा मला विश्वास आहे त्यांच्याकडे प्रचाराच्या व्यवस्थित प्रचार केला जात आहे त्यांना कसं फाईट देणार काय विश्वास आहे मोदीजींनी जे काम आहे त्या कामाच्या जोरावरती मोदीजींच्या विकासाच्या कामावरती निश्चित सोलापूरकर आमच्या सोबत राहतील आणि मला विश्वास आहे की मोदीने या सोलापूरसाठी जे काही कामं केले आहेत गोरगरीब जनतेसाठी जी कामं केल्या आहेत त्या मोदी सरकारच्या मागच्या दहा वर्षाच्या कामगिरीवरती आम्हाला निश्चित विजयश्री भेटेल दादा साताऱ्यातून उदयनराजे भोसलेने उमेदवारी जाहीर झालेली आहे काय शुभेच्छा द्या निश्चित हा त्या ठिकाणी छत्रपतींच्या गादीचा मान आहे आणि निश्चित भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेत्याने हा एक छत्रपतींच्या गादीचा मान राखला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा निश्चित आम्हाला आशीर्वाद भेटेल धन्यवाद